राजकीय आणि सामाजिक क्षेत्रात कार्यरत असलेल्या संघटनांमध्ये वैचारिक मतभेद होत असतात, पण हे मतभेद थेट हिंसक मार्गाने व्यक्त होऊ लागले तर हा प्रश्न वैचारिक नसतो, तर लोकशाहीच्या मूल्यांकावरच उठलेला आक्षेप ठरतो. असंच काहीसं घडलंय अक्कलकोटमध्ये, जिथे संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावर शाईफेक करत धक्काबुक्की करण्यात आली. यामागे होता संघटनेच्या नावात बदल करण्याचा आग्रह, पण त्याचे परिणाम मात्र राजकीय आणि सामाजिक पातळीवर मोठ्या खळबळीचे ठरत आहेत. नेमकं काय आहे हे प्रकरण आणि हा हल्ला कसा झाला ते जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रतीक्षा, तुम्ही पाहताय Pune prime news. संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांना अक्कलकोट येथे शाई फासत धक्काबुक्की करण्यात आली. या प्रकरणी पोलिसांनी शिवधर्म फाउंडेशनचे संस्थापक दीपक काटे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांना ताब्यात घेतले. दीपक काटे हे भारतीय जनता युवा मोर्चाचे राज्य सचिव असल्याचंही त्यांच्या सोशल मीडियावरून आता समोर येते. प्रवीण गायकवाड यांनीही काटे हे भाजपचेच कार्यकर्ते असल्याचं देखील म्हटले. प्रवीण गायकवाड हे अक्कलकोट येथील फत्तेसिंह शिक्षण संस्थेच्या कार्यक्रमातील सत्कार समारंभासाठी गेले होते. यावेळी तिथे जन्मेजय राजे भोसले हेही उपस्थित होते. संभाजी ब्रिगेड हे नाव बदलून छत्रपती संभाजी ब्रिगेड असं नाव करावं या मागणीसाठी ही शाईफेक करण्यात आल्याचा दावा हा आरोपींनी केलाय. या प्रकरणी मारहाण करणे, दंगल करणे, त्याचप्रमाणे गाडीची तोडफोड करणे, बेकायदेशीर जमाव जमवणे या प्रकरणी दीपक काटे यांच्यासह सात जणांवर गुन्हा देखील दाखल करण्यात आला. प्रवीण गायकवाड फत्तेसिंह शिक्षण संस्थेच्या कार्यक्रमासाठी जात असताना त्यांना रस्त्यावर अडवत त्यांना काळं फासण्यात आलं आणि धक्काबुक्की देखील करण्यात आली. यात त्यांचे कपडेही फाटले. तसेच आरोपींनी गायकवाड यांच्या वाहनाची तोडफोड देखील केली. तर हा हल्ला नेमका कोणत्या कारणावरून झालाय ते पाहूयात. या घटनेनंतर प्रवीण गायकवाड यांनी प्रतिक्रिया देताना म्हटले की याआधी छत्रपती संभाजी ब्रिगेड यांचे नाव देण्यात यावे यासाठी धर्मदाय आयुक्तांकडे अर्ज देखील करण्यात आला आहे. पण केवळ हे छत्रपती संभाजी महाराजांचे नाव संस्थेला द्यावे यापुरतेच मर्यादित नाहीये, तर तुम्हाला हे माहिती आहे की हे सरकार कुणाचे आहे. हा एक विचार संपवण्याचा प्रयत्न आहे, पण विचार कधी संपत नसतात. ज्या लोकांनी माझ्यावर हल्ला केला त्यांच्याविषयी मला मनात काही राग नाही, त्यांना या गोष्टीचा कधी ना कधी नक्कीच पश्चाताप होईल असं प्रवीण गायकवाड यांनी म्हटले.
तर या प्रकरणी ताब्यात घेतलेल्या दीपक काटे यांनी सांगितले की संभाजी ब्रिगेड या संघटनेच्या नावापुढे छत्रपती आणि धर्मवीर असे नाव लावण्यात यावे, कारण संभाजी महाराजांचा एकेरी उल्लेख होत असल्याने त्यांचा अवमान होतोय. छत्रपती संभाजी महाराज हे महापराक्रमी राजे होते, त्यांच्या नावाचा वारंवार अपमान होत असल्याने आम्ही मागील दीड वर्षापासून हे नाव बदलण्यात यावी अशी मागणी करतोय. नुकतंच पावसाळी अधिवेशनादरम्यान आम्ही विधान भवनासमोर देखील आंदोलन केले, त्याबद्दल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सकारात्मकता दाखवली. असे असताना देखील संभाजी ब्रिगेडच्या प्रवक्त्यांनी आम्हाला शहाणपणा शिकू नये असं सांगत त्यांनी डिवचण्याचा प्रयत्न केलाय. इतकंच नाही तर संभाजी ब्रिगेडचे ज्ञानेश महाराव यांनी स्वामी समर्थ महाराजांवर बेताल वक्तव्य केलं होतं आणि त्यांचेच प्रदेश अध्यक्ष स्वामींच्या भूमीत येऊन सत्कार स्वीकारतात, त्यामुळे हा निषेध आम्ही व्यक्त केला असं दीपक काटे यांनी सांगितलं. ज्ञानेश महाराव यांनी स्वामी समर्थांबद्दल केलेल्या विधानाबद्दल विचारले असता प्रवीण गायकवाड म्हणाले की ज्ञानेश महाराव यांनी त्या संदर्भात माफी देखील मागितली होती, त्यावर अक्कलकोट संस्थांशी आमची चर्चा देखील झाली होती. आमचे अनेक कार्यकर्ते अन्नछत्रात सहभागी होऊन सहकार्य करतात, तेव्हा एका व्यक्तीचा विचार हा आमचा विचार नाही. संभाजी ब्रिगेडने या प्रकरणी एक निवेदन देखील जारी केले. त्यात म्हटलं आहे की संभाजी ब्रिगेड संघटना गेल्या अठ्ठावीस वर्षापासून कार्यरत आहे. संघटनेच्या नावातून कोणत्याही प्रकारे एकेरी उल्लेख होत नाही. महापुरुषांचे नाव संघटनेला, पक्षाला, शहराला आणि गावाला दिल्याची अनेक उदाहरणं आहेत. ज्या भ्याड व्यक्तीने हा हल्ला केलाय त्या व्यक्तीच्या संघटनेचे नाव हे शिवधर्म फाउंडेशन असे आहे. मग हे नाव एकेरी आहे की आदरातीर्थ हा प्रश्न त्या भ्याड हल्लेखोराने आधी स्वतःला विचारला पाहिजे. विरोधी विचारसरणीच्या संघटनेचे नाव काय असावे हा ठरवायचा अधिकार यांना कुणी दिलाय? यामागे भाजपचे वेगळेच राजकारण शिजत आहे का हा देखील प्रश्न आहे. दीपक काटे हा गुंड भाजप नेते चंद्रशेखर बावनकुळे यांचा निकटवर्ती आहे असा आरोप देखील संभाजी ब्रिगेडने केलाय. तर या प्रकरणी अजित चव्हाण देखील म्हणाले आहे की दीपक काटे यांची कृती ही भाजप पदाधिकारी म्हणून नाही तर शिवधर्म फाउंडेशनचे संस्थापक म्हणून आहे. असे असले तरी कोणताही पक्ष अशा कृतीचे समर्थन करणार नाही. यापूर्वी दीपक काटे यांनी संभाजी ब्रिगेडवरील संभाजी महाराजांचा फोटो काढण्यात यावा यासाठी आंदोलन देखील केले होते. तर मागील काही दिवसांपासून संभाजी ब्रिगेडच्या नावात बदल करावा अन्यथा धर्मवीर छत्रपती संभाजी ब्रिगेड असं करावं या मागणीसाठी पुणे जिल्हाधिकारी कार्यालयावर देखील धडक मोर्चा काढला होता. तर या संपूर्ण प्रकरणावरून ज्यांच्यावर हल्ला झाला ते प्रवीण गायकवाड नेमके कोण आहेत ते जाणून घेऊया. तर दोन हजार सोळा साली मराठी सेवा संघाशी संबंधित संभाजी ब्रिगेडने राजकीय वर्तुळात सक्रियपणे उतरण्याचा निर्णय घेतला.
तीस नोव्हेंबर दोन हजार सोळा रोजी मराठा सेवा संघाची शाखा असणाऱ्या संभाजी ब्रिगेडने स्वतःला राजकीय पक्ष म्हणून घोषित केलं. तेव्हा तत्कालीन संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष मनोज आखरे हेच पक्षाचे प्रमुख झाले आणि पुरुषोत्तम खेडेकरांचे पुत्र सौरभ खेडेकर हे सरचिटणीस झाले. तर प्रवीण गायकवाड हे मराठा सेवा संघाच्या अखत्यारीत संभाजी ब्रिगेड असताना तिचे पाच वर्ष अध्यक्षही होते आणि दोन हजार सोळा साली संभाजी ब्रिगेडचा पक्ष स्थापन करणारे मनोज आखरे हे त्यावेळी प्रवीण गायकवाड यांचे सहकारी देखील होते, जे पुढे संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष झाले होते. प्रवीण गायकवाड यांनी याच काळात शेतकरी कामगार पक्षात आणि नंतर काँग्रेसमध्येही प्रवेश केला, मात्र त्यांनी कुठूनही निवडणूक लढवली नाही. पुण्यातून दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीसाठी प्रवीण गायकवाड यांच्या नावाची चर्चा होती, मात्र त्यांना काँग्रेसने उमेदवारी दिली नाही. त्यामुळे गायकवाड नाराज असल्याच्या देखील चर्चा झाल्या होत्या. मात्र प्रवीण गायकवाड यांनी राजकीय प्रवेश किंवा पक्षांतर सुरू असतानाही संभाजी ब्रिगेडचं काम हे सुरूच ठेवलं. त्यामुळे ही घटना केवळ दोन संघटनांमधील वैचारिक मतभेद नाही, तर लोकशाहीतील मत मांडण्याची आणि मतभेद नोंदवण्याची पद्धत कोणती असावी यावर प्रश्न उपस्थित करणारी. प्रवीण गायकवाड हे मराठा सेवा संघ, त्याचप्रमाणे संभाजी ब्रिगेड आणि काही काळ काँग्रेससारख्या पक्षांमध्येही सक्रिय राहिलेले नेते असून त्यांनी वैचारिक कार्य करत असतानाही ते निवडणूक राजकारणात फारसे पडले नाही. परंतु त्यांच्यावर थेट झालेला हल्ला हा समाजात सहिष्णुतेची जागा किती उरली आहे याचं चिंतेचं चित्र समोर आणतो. संघटनेच्या नावात बदल व्हावा का याबाबतचा मुद्दा अजूनही चर्चेत आहे, पण या वादातून हातात शाही लाठी घेऊन रस्त्यावर उतरावं लागत असेल तर समाज म्हणून आपण कुठे चाललोय हा मोठा प्रश्न उभा राहतोय. असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी पुणे प्राईम न्यूजला सबस्क्राईब करा.